हा आपला आहे सेकंड पार्ट. तर सेकंड पार्टमध्ये बघू शकता फळी आणली आणि त्या दिवशी मी नव्हतो, कारण की मी चिंतामणीच्या आगमनाला गेलेलो. आणि आता आपण हा खाली हे हतरून घेऊया आणि मग बघूया कसा लुक येतो. मंगेश काका पण आले आहेत माप काढायला. काय आला येते तर दरवाजा लागला वाटतं, मग खांदा सोबत आला. हां, तर आता आपण हे बॉक्स बनवलेत आणि वरती आता सेट करतोय फर्स्ट आपला बेस इकडे आणि या साईडला पण करायचं आहे. तर हे प्रकाश काकांचं काय वेगळंच चालू आहे, परत अजून वाढवायचं आहे, बघायचं आहे. आणि फुकट हात लावायला आले.
मी सगळे बनवून बघितलं.
तर आता नवीन काहीतरी डोकं लावतात प्रकाश काका.
ए ए मी काम करताना काढत नाही व्हिडिओ. काम करताना काढत नाही.
परत हा आम्ही बेस ढाकला, तुम्हाला उद्या दाखवतो. आणि हे पार्टचं पण आम्ही बनवलेलं आहे. तर तर थर्ड पार्ट येईपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर हा बेस मी तुम्हाला सर्व थर्ड पार्टमध्ये दाखवतो.